आज रोजी आम्ही जो द्वारसभा घेत आहोत त्याची आम्ही माहिती पंधरा दिवस अगोदर दिलेली आहे पंधरा दिवस अगोदर दिल्याच्या नंतर देखील त्याच्यावर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही अन्यथा आम्हाला चर्चेला बोलवलं नाही मुळामध्ये कसं असं आम्ही जिथले कोणते पण आंदोलन ज्यावेळेस करतो त्याची पूर्वकल्पना आम्ही पंधरा दिवस देतो आज कर्मचाऱ्याच्या बदल्याहून पंधरा दिवस झाले काही लोक जॉईन झालेले नाहीत त्यांनी कसं करावं हो। आणि जे जॉईन झालेलं नाही त्यांची पगार नाही होत आणि काही जणांना अशी म्हणजे विचार करता की बाबा आपली काहीतरी मॉडिफाईल होईल काहीतरी होईल चुकीचा पद्धती आहे साहेब काही काहीतरी त्यामध्ये बदल करतील पण असं काही दिसून येत नाही त्यांचे पगार ऑप्संटी पडायले त्यांचे पगार निघत नाही बरेच कर्मचारी अजून ते याच्यामध्ये जे बदल्या आहेत विनंती बदल्या आर जे ईडीसी आहेत त्यांचे बदल्या केलेले नाहीत अकाउंट वाल्यांचे बदल्या केलेले नाहीत ऑपरेटरचे जे पर्सेंटेज करायला पाहिजे त्या पर्सेंटेजने बदल्या झालेल्या नाहीत लाईन स्टॉपच्या बदल्या राहिलेल्या आहेत आणि काहीला नियम लावतात की एका वर्षाचं नाही होत काही ना तर वर्षांमध्ये करता काहीच्या वर्षाची रिकॉर्ड नसाली बदला करता म्हणजे हा नियम काय नियम कुठला नियम तुम्ही काय करता हे आम्ही त्यांना विचारणार आहोत आणि जोपर्यंत आमचे काम पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन माघार घेणार त्याच्यामध्ये बरंच दिव्यांग कर्मचारी यांचे काम आहेत ज्यांची बदली मागितलेली आहे सरकार नियम असं सांगते की दिव्यांग कर्मचारी त्यांच्या सोयीनुसार करायला पाहिजे त्यांनी ते करतच नाहीत त्याच्यानंतर काही असे कर्मचारी आहेत की आदिवासी भागामध्ये काम केलेले आहेत त्याच्यानंतर काही वर्ष तीन चार वर्ष झालं रिक्वेस्ट टाकून त्यांचे बदल्या करण्यात आलेले आहेत दोन वर्षाचे बदल्या होतात तीन वर्ष चार वर्ष मेडिकल वाल्यांची बदल्या करण्यात येत नाहीत आज वर्कर्स फेडरेशनच्या वतीनं सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आजची द्वारसभा म्हणजे कामगारांचा बुलंद आवाज करण्यासाठी आणि आमच्या मुख्य कार्यालयाला सुद्धा माहीत झालं पाहिजे आमच्या मंडळ कार्यालयातून जे काही अनियमित झालेले आहे बदल्यांच्या कामामध्ये चुकीच्या पद्धतीने बदल्या झालेल्या आहेत दिव्यांग कर्मचाऱ्यांना डावण्यात आलेलं आहे ज्यांच्या रिक्वेटी रिक्वेट नाकारलेल्या आहेत अतिशय सगळ्या पद्धतीचा घोळ या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे म्हणून हा आमच्या सभेचं आयोजन करण्यात आलेला आहे या संदर्भामध्ये आम्ही पंधरा दिवसापूर्वी नोटीस दिलेली होती त्या नोटीसीला दे उत्तर देण्याचं काम आमच्या प्रशासनाने केलेलं नाही पुन्हा आम्हाला नोटीस द्यावं लागली ला आणि वरिष्ठांना सुद्धा आम्हाला पत्रकार करावा लागला प्रशासनाने आमच्या कामकाजावर फार मोठा अन्याय केला आहे मागील दोन तीन चार दोन तीन चार वर्षापासून मागण्या आमच्या बदल्याच्यात त्यांची बदली करण्यात येत नाही दिव्यांग कर्मचाऱ्यांची बदली करण्यात येत नाही आणि त्यांच्या मनासारख्या बदल्या यांच्या मनासारख्या मनासारख्या मात्र बदल्या केलेल्या आहेत अतिशय चुकीच्या पद्धतीने ह्या बदल्या झालेल्या आहेत आणि कामगारावर फार मोठ्या प्रमाणामध्ये आणण्यात झालेल्या आहे आमच्या महावितरण जे पाचशे चौदाच्या परिपत्रक काढलाय या पाचशे चौदाच्या परिपत्रकाचा नियमभंग झालेला आहे बाह्य पद्धतीने बदल्या करण्यात आलेल्या आहेत संदर्भामध्ये आवाज उठवण्यासाठी शासनाला आमची दखल घ्यावी लागेल आणि हा आवाज आमचा कोणी दाबू शकणार नाही लाल बावट्यांचा आवाज आहे हा आवाज कोणी म्हणू शकत नाही आमचं हे आंदोलन संविधानिक मार्गाने लोकशाही मार्गाने हटल्यामुळं लो। आमच्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे हे आमची प्रमुख मागणी आहे